दार घ्यायचे आहे ना आता?
हो.
चला, दार घेऊ.
घेऊ. असे आम्हाला उपडून फेका लागते. उद्या आता आम्ही सकाळी येतो, कपाशी उपडून टाकतो. आता सुमित्रा काय येते का, काय होते का. नमस्कार भावा बहिणींनो, आम्ही रानामध्ये आलो होतो कपाशी पाहण्यासाठी. तर कपाशी पाहिल्यानंतर हे बघा, आम्ही भेंड तोडले, ताजे ताजे भेंड, आपल्याच घरच्या शेतीतले भेंड. बघा भावांनो, कसे वाटते तुम्हाला भेंड? जबरदस्त वाटते ना? कसं आहे भावांनो, भेंड घरच्या वावरातले राहते, ताजे भेंड राहते, तब्येतीले अतिशय चांगले राहते, प्रत्येकानं खाल्ले पाहिजे. हे बघा, हे आमचे भेंडाचे झाडं आहे. हे बघा, आत्ता ह्यातले तोडले आम्ही भेंड, शॉर्ट व्हिडिओ काढले, त्यामुळे तुम्हाला हे व्हिडिओ आम्ही काही इथं दाखवू शकलो नाही, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये ते तुम्हाला व्हिडिओ भेंड दिसते तोडताना. आणि हे बघा, आता हे तर आम्ही गोष्ट दाखवलीच नाही, कारण आता हा ब्लॉग काढतो म्हणून तुम्हाला दाखवतो. आता हे आमचे एवढे भेंड बघा, जनावरांनी खाल्ले, आमच्या जनावर खाल्ले म्हणा, भावानं चालवून टाकले चुकून, त्याच्या लक्षातच नाही आलं. हे बघा, हे भेंड खाल्ले तर खाऊ दे, आता काय करायचं आहे. थोडीशी आता भाजी कमी होईल. आता हे आता तोडले आता मस्तपैकी. आणि पुन्हा का का तोडलो पुन्हा आपण तिकडं?
हे दोडके आहे.
दोडके सुद्धा तोडले भावांनो. हे बघा.
दोडके.
हे बघा दोडके. हा, दोडक्याची सुद्धा मस्त लागते भाजी आता भावांनो. हे बघा, हा दिसते तुम्हाला. आणि काही काही असे आपले शॉर्ट व्हिडिओ काढले येणार आहे, आले नसेल तर पाहू शकता. आल्यावर तुम्हाला दिसतेच ते व्हिडिओ. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलले आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला आमचे पुढचे व्हिडिओ दिसत राहतील, तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. चला आता सुमित्रा, आता हे बघा भावांनो, आमची कपाशी जबरदस्त यावर्षी कंडिशन बरी वाटते. कारण म्हणजे गोष्ट काही झाली भावांनो, आम्ही खत टाकलं यावर्षी तर चांगलं लागलं खत, जबरदस्त खत लागलं यावर्षी आमचं. गेल्या वर्षी आमचं खत काही लागलंच नव्हतं, महिनाभर पाणी नाही. मग नंतर शिरे सापळे, पण ते काय फायदा नाही होत मग त्या पाण्याचा, त्या काय फायदा मग त्याची पावर निघून गेली ती मग कपाशीची, काही फायदाच नव्हता. बरी कपाशी आहे यावर्षी भावांनो आपली, बोंडसुद्धा साधारण आता बरी आहे, दिसत आहे. आता जास्त कापूस होईल असं आशा आहे आता गेल्या वर्षीपेक्षा. पण कसं आहे, दाटली पराठी, दाटदूट पराठी, काही काही कपाशी अशी आम्हाला अशी आहे बघा, अशी आम्हाला उपडून फेका लागते. उद्या आता आम्ही सकाळी येतो, कपाशी उपडून टाकतो. आता सुमित्रा काय येते का, काय होते का ना, सुमित्राला आता शेळ्याकडे पाठवतो. सुमित्राला म्हणलं मी बागवा लाग म्हणलं, आता हे कपाशी उपडायची आहे, पाव पाव कपाशी उपडायला लागते, काही कपाशी अशा अशा बागवा लागते 6 फुटेमध्ये. आता हे 6 फुटे आहे बघा, जागा 6 फूट आहे, तर ह्या 3 फूट जागा आहे, तर याचं कपाशा दाटल्या. आता याचं थोडीशी तेवढी दाटली नाही, तिकडली पराठी आहे ना भावानं भक्कमच दाटली, त्यामुळे आता हे जागा अशी पॅक झाली, कपाशीला हवा लागत नाही, त्यामुळे आता हे कपाशी थोडीशी अशी अशी बागवून द्यायला लागते पायानं, आणि त्याच्यात माती लावा लागते. यानं का होते मग, हवा लागते कपाशीला चांगला, आणि मग बोंडे चांगले लागू शकते. बोंडे जे लागले ते काही गळत नाही, असं आहे. हाय भावांनो, आता समाधानी वाटते यावर्षी आपली कपाशीमध्ये. आता पाहू आता पुढं का होते, पुढं आता कधी बोंड लागते माहीत नाही. आता सांगून काहीच ठेवायचं आपण जेवढं होते मग. तर आपण तर जास्तीत जास्त बोंड लावण्याचा प्रयत्न करायचा, कारण तर आपला यावर्षी खर्च भक्कम आहे.
आपण कष्ट करायला मागे मागेच नाही. कष्ट म्हणजे एक नंबर जबरदस्त. इधर हो नाही उधर हो, कष्ट म्हणजे कष्ट नाही भ्यायचं भावनं. जबरदस्त बोंड हे बघा, पाहून घे, तुम्हाला दाखवतो. थांबा थांबा, हे बघा, हे बघा, आहे कसे आहे, कसे आहे फुल पात्या बोंड कसे आहे पा बघा. हे बोंडसुद्धा पाहून घ्या तुम्ही, अशी लागले बोंड आता पुकते आता बोंड आता. हे बघा, हे बघा, अशी बोंड लागताय, पुकते आता भावना. आता जबरदस्त आहे आता कंडिशन. चालले आता, चालले सांगितलं.
हो.
हो, आता भावांना आम्हाला घराकडे जायचं आहे. पाहिली कपाशी, आता उद्या सकाळी येतो आता भावांना आम्ही. हे बघा, हे बागलेली पराठी पा किती फरक पडला. पहिलंच बागली पराठी पहिलं, तर त्यामुळे अशी फरक पडते आता. बोंड चांगले लागते भावांनो आता. अशी आता गोष्ट राहते आता भावांनो. आता चाललो आता मी घराकडे आता. तिकडं थोडीशी चांगली पराठी तुम्हाला दिसते. आता पुढं चाललो आता मी. आता आपल्या कॅमेरा जागा संपली का आपली कॅमेऱ्याची?
दार घ्यायचे आहे ना आता?
हो.
चला दार घेऊ.
घेऊ. अशी आता आपली कपाशी आहे आता. तिकडले पुन्हा बरी आता भावांनो. आता पण जागा पुरत नाही जास्तपर्यंत बॅटरी पुन्हा खतम होते. नंतर आता बॅटरी आहे, बॅटरी खतम झाली म्हणा, लो झाली आपली बॅटरी. पण का म्हणते, जागा संपली फोनमधली. आता जो निघते तो आता व्हिडिओ काढून घेतो, तुम्हाला दाखवतो. आहे बरं आहे यावर्षी, बरं आहे, आनंद आहे यावर्षी. तुम्हाला कसं वाटते आमची कपाशी सांगा आता भावांनो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करून ठेवा. आणि हे बघा, हे बघा, आणि बघा कशी वाटते आमची कपाशी. कुठे कुठे धाय दाटली पण कपाशी, काही काही कपाशा उबडून टाकला ते भावन. हे बघा, बरे आहे ना बोंड, आवडले ना तुम्हाला? बरे आहे आता बोंड हे बा. आता हाय बरं यावर्षी जीवन आता बरं वाटतं थोडंसं. चाललो आता मी घराकडं. हे बघा भावांनो, तुम्हाला बुडातले दाखवतो पा. हाय बोंड बघा, बुडातले बोंड दिसले का नाही का तुम्हाला? असे बोंड आहेत आपल्या कपाशीचे. चला आता सुमित्रा.
हो.
आता दिवस कोण कोण इकून का?
डायरेक्ट घेऊ.
चला मग तिकून चल. चाललो आता भावांनो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत जावा आपले गावाकडचे व्लॉग आणि छान अशी कमेंट करा. नमस्कार.